सर्व कलाकारांना आणि आयोजकांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
थोडंसं ना खाली मागे कोणाला कव्हर करता येत नाही.
फक्त मला आयोजकांना विचारायचं आहे, तुम्हाला कोर्टाची परवानगी घेतली आहे का? कारण किती थर लावायचे लगोरीला हे पण बहुधा याच्यापुढे कोर्टच ठरवेल. त्याच्यामुळे ती जरा परवानगी वगैरे घेऊन आपण जर समजा पुढचे कार्यक्रम केले तर बरं होईल. पण लगोरी जी काय लहानपणी आपण खेळलो, त्याच्यानंतर कधी तो समोर आला नाही खेळ. पण आपण जे प्रोत्साहन या सर्व खेळांना देत आहात, मला असं वाटतं अजून असंख्य अनेक खेळ आहेत, त्या आपण दिलेल्या पुस्तकामध्ये देखील अनेक खेळ आहेत, त्यांना पुन्हा जिवंत करायची जबाबदारी तुम्ही सर्वांनी, आपण सगळ्यांनीच घेतली पाहिजे मला असं वाटतं. आता कबड्डीला चांगले दिवस आलेत आणि त्यालाही चांगला TRP आज टेलिव्हिजनवरती आहे आणि तो मोठ्या प्रमाणात खेळला जातोय. बॅडमिंटनही आता जोरात सुरू होईल, कारण आपल्याकडे कसं आहे, आपल्याकडे कुठची तरी गोष्ट, एखादी घटना घडल्याशिवाय आपल्याला प्रोत्साहन मिळत नाही. मी कालच म्हटलं की ॲटनबरोने गांधी फिल्म केल्यानंतर आम्हाला कळलं महात्मा गांधी किती मोठे होते, तर त्याच्यामुळे ती अशी एखादी गोष्ट घडावी लागते. परंतु आज मला असं वाटलं होतं की खरं तर इथे लगोरी खेळणार नाही, आपण नाही, पण मला असं वाटलं होतं की लगोरी इथे तुम्ही लावणार आणि मग कोणतरी काहीतरी फोडणार बिडणार असा काहीतरी प्रकार असेल. करणार आहात का? हां, करा की. नाही, मला नको. 9 थर लागत नाही तर चालत नाहीत 9 थर. मी काय आदेशांचं पालन करावं लागतं. पण मी मनपूर्वक तुम्हाला खरंच शुभेच्छा देतो. मध्यंतरी मला असं वाटतं शिवाजी पार्क मैदानामध्ये हा तुम्ही कार्यक्रम केला होता, मला येता नाही नव्हतं आलं, माझ्या घराच्या अगदी समोरच होतं, पण मी त्यावेळेला मुंबईत नव्हतो, त्याच्यामुळे मला येता नव्हतं आलं. परंतु याच्यापुढे जेव्हा जेव्हा कधी तुम्ही हा कार्यक्रम जेव्हा आखाल त्यावेळेला मला नक्की सांगा, मला नक्की यायला आवडेल. फक्त नुसतं ह्या असल्या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी नाही, तर लोकं खेळताना बघायला मला जास्ती आवडेल. आणि पुन्हा या सगळ्या खेळाला तुम्ही परत एकदा जीवदान दिल्याबद्दल मी मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नरवर सिंहगडचे श्री अजय भोसले यांना मी रंगमंचावर आमंत्रित करते. सरखेल सिंधुदुर्गचे प्रथमेश कोळंबकर यांनाही मी आमंत्रित करते. सचिनजी यांचं स्वागत.